नाव काय तुमचं?
अनिल बालेकर, डॉक्टर आहे, बोला.
आता लोकसभेची निवडणूक लागली. डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजीदादा आढळराव पाटील एकमेकाच्या विरोधात उभे आहेत. आपलं मत कुणाला?
कोल्हे.
का कोल्हे का?
हुशार माणूस आहे.
काय केलं त्यांनी?
काही करू द्या, पण ते हुशार आहे. दिल्लीमध्ये त्याचं दबदबा आहे.
म्हणजे आढळराव पाटील हुशार नाहीत का?
नाही, आहेत हुशार, पण दबदबा कुठे?
म्हणजे कोल्हेंचा दबदबा आहे.
हा, आहेच.
कामं होतात का पण?
काम होणार नाही हो, दिल्लीमध्ये दबदबा आहे शेतकऱ्यांसाठी.
आपण काही भावना अजून आपल्या मित्रांकडून जाणून घ्या. दादा या, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजीदादा आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हेच का?
चांगला माणूस आहे.
मग शिवाजीदादा आढळराव पाटील?
गद्दार आहे.
काय केलं त्यांनी?
कामं नाही केली जनतेची.
15 वर्षात कामं नाही केली?
नाही.
मग अमोल कोल्हेंनी 5 वर्षात काय केलं?
भरपूर केलं.
काय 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 केलं त्यांनी?
संसदेचा आवाज उठवला शेतकऱ्यांबद्दल.
काय काय सांगाल, कुणाकडे मत जाईल तुमचं?
हा, अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हेच का?
का हे पक्ष बदलतात ना.
कोण?
आढळराव.
काय काय कामं केल्यात आतापर्यंत? आतापर्यंत अमोल कोल्हेंनी कामं काय केल्यात? म्हणजे खेड्यापाड्यामध्ये काय कामं केल्यात? खेड्यापाड्यामध्ये कामं केल्यात का? आला का व्हिजिटला तरी एक दिवस? व्हिजिटला आलाय का एक दिवस? यायला पाहिजे ना. कोल्हे खासदार आहे.
ते खासदारांचं काम संसदेमध्ये बोल.
अहो, पण आलाच नाही ना व्हिजिटला खेडेगावामध्ये. मग त्याला नाही नाही, आमचं मत आम्ही त्याला ठरवू ना.
आता येतायत ना गाव.
भले तुम्ही तुमचं मत सांगू नका, परंतु जनतेचा जो कौल पाहताय तर जनतेमध्ये काय भावना आहे आता सध्या?
जनता शेवटी कसं असतं का, समोरच्या बूथवर कोणत्या नेत्यासाठी कोणता कार्यकर्ता मत मागतो यावर बऱ्याच अंशी मतदान हे फिक्स होत असतं. कारण मी एखाद्याला सांगायचं की याला मतदान करतो, तो माझ्या विरोधातला असतो, तो विरोधात जाऊन मतदान करत असतो. लोकांना विचारधारेचं कुठेही काही पडलेलं नसतं, परंतु समोरच्या बूथवर कोण आहे आणि कोणासाठी मत मागतो याच्यावर सर्व गावाच्या गावगाड्याची राजकारणं चालू असतात.
पण आता वातावरण कुणाचं आहे आता?
वातावरण आता तसं सांगता येणार नाही, कारण युती आघाडी यात अजून बरेच काही दिवस जायचे आहेत आणि जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, शेवटी हे तालुक्यांचे अंदाज भल्या भल्यांना कळाले नाही तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना काय
20 वर्ष ज्या पक्षाबरोबर संघर्ष केला, आता त्याच पक्षामध्ये आलेत आणि त्याच पक्षाच्या घड्याळ चिन्हावरती आढळराव निवडणूक लढवतात, काय वाटतं तुम्हाला?
शेवटी हा दादांनी घेतलेला निर्णय असेल. दादा आमच्यापेक्षा खूप विचाराने मोठे आहेत आणि एवढ्या मोठ्या नेत्याविषयी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी मतसुद्धा प्रदर्शित करणं योग्य नाही.
पण भलेही हा दादांचा निर्णय असेल, पण शेवटी जनता ठरवत असते की कुणाला खुर्चीवरती बसवायचे. दादांचा निर्णय हा लोकांना पटणी पडेल का?
शेवटी आता हा निवडणुकीच्या निकालानंतर कळणारा विषय आहे, कारण आज आपण सांगूच शकत नाही का जनता कोणाला मत देणार आहे. कारण आज आपण आपल्या घरात जरी गेलो तरी आपल्या बायकोनी कोणाला मत दिले हे आपल्याला सुद्धा कळत नाही.
मतदारसंघामध्ये खरं तर निवडणुकीचं वारं पाहतोय, गावोगावी आपण लोकांची मतं जाणून घेतोय. आता आपण पोहोचलोय शिरूर लोकसभा मतदारसंघातील जुन्नर तालुक्यातील येणेरे या गावामध्ये राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं असणारे एक गाव आणि भूमिका ठरवणार गाव. आता याच गावातील काही लोकांच्या भूमिका आता आपण जाणून घेतोय की नेमकी कल कुणाकडे जातोय. आपण जाणून घेऊया मतं की नेमकी या लोकसभेसाठी कोण कुणासाठी मदत करणार आहे, अमोल कोल्हे की शिवाजीदादा आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
बाबा नमस्कार. अमोल कोल्हे की शिवाजीदादा आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे का?
चांगलं काम केलं त्यांचं.
काय काय काम केले त्यांनी?
एवढे बरोबर आता थोडं.
नाही, पण तुम्ही बोलले अमोल कोल्हे, पण काय कामं केली?
तर मग अमोल कोल्हे, बाकी त्याला करू नका.
अमोल कोल्हे की शिवाजीदादा आढळराव पाटील?
दोघंही नाही.
मग तुमचं मत कुणाला?
मग नोटाला मत माझं.
का बरं, का नको?
ना, आम्हाला विचारच पडते ना, आम्ही काय आला निष्कारण याच्या त्याच्या मागं पळायचं. आणि आता 2 मिनटं, विषय असा आहे का आम्ही कोणतं नाव घेण्यापेक्षा, तुम्ही आम्हाला ओपन करण्यापेक्षा आम्हाला काहीतरी स्वावलंबी जीवन आहे का नाही? आता हे जरा थोडे मोठे माणसं आहेत, यांना टेन्शन नाही, तसं आम्हाला टेन्शन आहे. आम्हाला धंदा करायचा पाहिजे. आम्ही कोणत्या विरोधात किंवा कोणत्या बाजूने बोलू शकत नाही.
अपेक्षा काय पूर्ण झाल्या?
फक्त नोटांना बटन नो म्हणजे.
तुमच्या अपेक्षा काय होत्या का?
काय नाही ना, काय नाही, काय नाही अपेक्षा आमच्या, काय नाही. आम्ही आमच्या समर्थ आहोत पोट भरण्यासाठी, आम्हाला कोणाची अपेक्षा नाही.
मग असं काय झालं की तुम्ही नोटाला मतदान?
कारण जे आम्हाला जर हे जर सगळी भेसळ झाली, हा तिकडून तो तिकडं, तो तिकडून तो तिकडं, काय करणार आम्ही? कशासाठी मतदान करायचं?
बरं, विकास करायचा तर
विकास कुठे? विकास आमचे सरपंच भरपूर भक्कम आहेत गावचा विकास करायला. आम्हाला काय कोणची गरज आहे?
दादा, काय वाटतं, अमोल कोल्हे की शिवाजीदादा आढळराव पाटील?
दोन्ही खासदारांचं काम तसं काहीच झालेलं नाही, म्हणजे ऑल ओव्हर मतदारसंघामध्ये. फक्त बुवा आता आमचं हे कसं आहे, बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे, म्हणून आम्ही दगडापेक्षा वीट मऊ म्हणून अमोल कोल्हे.
पण अमोल कोल्हे असं म्हणतात, या मतदारसंघामध्ये मी 19,000 कोटींची कामं मी केलीत. काय वाटतं तुम्हाला?
मला दिसलंच नाही काही. मला कधी ते, मी त्यांना पाहिलंही नाही, येणेरमध्ये ते आलेही नाहीत, परंतु तरी त्यांना मतदान आहे. परंतु माझं म्हणणं काय आहे माहिती का? मी डायरेक्ट तुम्हाला निकालच सांगतो ना, वर पंतप्रधान मोदी होतील, इथले खासदार अमोल कोल्हे होतील आणि जरी आमच्या पक्षाचे जे नसले, आम्ही डायरेक्ट कट्टर शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा. फक्त बुवा आता त्यांची आणि यांची युती असल्यामुळं, महाआघाडी असल्यामुळं, नाही तर दोन्ही राष्ट्रवादीचीच आहे तिथं, घड्याळ आणि काय तुतारी. तसं दोन्ही आमच्या पक्षाचे नाहीत, माझ्या वैयक्तिक पक्षाचे नाहीत.
15 वर्ष खासदार, 5 वर्ष म्हणजे, हा बोला.
माझ्या पक्षाचे नाहीत. फक्त बुवा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून, पवारसाहेबांची युती म्हणून त्या कोल्ह्यांना मतदान करायचे.
म्हणजे युती धर्म पाळायचं म्हणून तुम्ही कोल्हेंना मतदान करणार?
युती धर्म 100 पाळायचाच.
कोल्हेंनी
लोकशाहीमध्ये मतदान केलंच पाहिजे, नोटा वगैरे नाही. परंतु दोन्ही खासदारांची विशेष कामं नाहीत.
फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पाहून आम्ही मतदान तुतारीला देणार.
दादांचं मतदान तुतारीला असणार आहे. दोनही खासदारांवरती त्यांच्या कामगिरीवरती ते समाधानी नाही, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे खरं तर पक्षाची एकनिष्ठ असल्या कारणामुळे युती धर्म आम्ही पाळणार आणि आम्ही अमोल कोल्हेंनाच मतदान करणार. दादांचं मत जाणून घेऊया. दादा, आपलं मत कुणाला? आढळराव पाटील दादा की अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
सुशिक्षित माणूस आहे तो.
मग आढळराव पाटलांनी त्यांची कामगिरी, ते सुशिक्षित नाहीत का?
कमी शिकलेले माणूस आहे तो. शेवटी पार्लमेंटमध्ये भांडणारा माणूस तर तोच आहे. पार्लमेंटमध्ये भांडणारा तो एकच माणूस आहे तो.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात, कांद्याच्या प्रश्नासंदर्भात त्यांनी आवाज उठवला असं तुम्ही म्हणताय, परंतु विरोधक असा आरोप करतायत की लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ते कांद्याचं आंदोलन करतात.
हा, मग बैलगाडा शर्यत हे सगळं.
तुम्हाला काय वाटतं यावर?
अहो, ही लोकशाही आहे, आता सगळेजण आंदोलन करणार ना. ज्याला बाजारभाव मिळेल, शेतकऱ्याला बाजारभाव नाही मिळाला तर शेतकरी आंदोलन करणार.
दादांचं मत आहे अमोल कोल्हेच. तुमचं काय मत?
आमचं शिवाजीराव आढळराव पाटील.
का शिवाजीदादा आढळराव पाटील का?
तर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना करण्यासाठी, तर त्यांची 400 पार करण्यासाठी इथे आढळरावलाच मतदान पडलं पाहिजे. आणि आढळरावला मतदान म्हणजे मोदीला मतदान, आणि मोदीला मतदान म्हणजे विकासाला मतदान.
मग कोल्हेंना का नाही? तुम्ही नाराज आहेत का कोल्हेंवरती?
कोल्ह्यांना मतदान करून कोल्हे तसे फार पुढे जाऊ शकत नाहीत. हा जो आपला राष्ट्रवादी पक्ष आहे, आपला राष्ट्रवादी अ आणि ब फक्त फक्त महाराष्ट्रापुरता आहे. आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटीलाला मतदान केलं तर ते मोदी साहेबांना मतदान जाणार आहे.
पण शिवाजीदादा आढळराव पाटील हे सुद्धा आता घड्याळावरती राष्ट्रवादीमध्ये आलेत.
नाही, ते फक्त प्रसंग म्हणून आलेले आहेत. ते फक्त प्रसंग म्हणून आलेले आहेत.
मग आढळराव पाटील नेमके कुणाचे?
अहो नाही, अहो आढळराव पाटील आहे ना, आढळराव पाटलांना सेनेकून तिकीट नाही मिळालं आणि अजितदादा गट हा भाजपच्या जवळ असल्यामुळं त्यांना ते तिकीट घ्यावं लागलं.
आढळराव पाटील जेव्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांचं विधान असं होतं की या पुढच्या कालखंडामध्ये मी राष्ट्रवादी पक्ष बळकट करण्यासाठी प्रयत्न करेन. म्हणजे याचा अर्थ शिवसेनेची त्यांचा संबंध संपलाय का?
अहो नाही, अजितदादा गट आहे ना, अजितदादा गट आपल्या वरती मोदींना साथ देण्यासाठी तर राष्ट्रवादी पक्ष मोठा करणार आहे आढळराव.
का मोदी का खुश आहेत तुम्ही एवढे?
अहो काय नाही दिलं मोदींनी आपल्याला, काय नाही दिलं मोदींनी आपल्याला. अहो अख्ख्या भारतभर पाणी प्रश्न दिला, अजून मोफत धान्य दिलं गरिबांना, अजून आयुष्यमान कार्ड दिलं आणि सगळ्या सुखसोयी दिल्या आहेत, अजून विद्यार्थ्यांना पासेस दिल्या, महिलांना सुविधा दिल्या, मग आणखी काय हवंय? आणि पुढील 5 वर्षामध्ये जी काही अपूर्ण कामं राहिले ती पूर्ण पूर्ण होण्याची गॅरंटी आहे, म्हणून आढळरावला मतदान करायचं आपल्याला.
5 वर्ष धान्य फुकट दिलं, 2000 रुपये शेतकऱ्याला दिले.
तुम्ही तर आता बोलले डॉक्टर अमोल कोल्हे खासदार झाले पाहिजे.
त्यांच्या याचे प्रश्न त्यांचा सांगत होतो मी.
तुम्हाला पटतंय का ते?
त्यांचं पटतंय का तुम्हाला?
नाही नाही, हे बरोबर आहे. आता सध्या चालू आहे.
हा, काय?
No comment, no comment, no comment, comment.
लोकशाही आहे. नमस्कार, ऐका, तुमचं नाव काय?
लक्ष्मण गोगरे.
लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार असतो. तुम्हाला तुमच्या भावना काय? त्यांनी सांगितलं की आम्ही मोदींवरती खुश आहेत आणि म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटलांना आम्हाला मतदान करायचे. तुम्हाला वैयक्तिक काय वाटते?
नाही, आढळराव पाटील नाही.
मग कोण?
कोल्हे.
का अमोल कोल्हेच का?
अ?
अमोल कोल्हे का?
शरद पवारच्या याच्यातले गटातले ते, त्याच्यामुळे आम्ही
मग तुम्ही कोणाबरोबर आहे?
काय बीजेपीचे अध्यक्ष होतो आम्ही.
काही काळ बीजेपीचे गावचे अध्यक्ष होते.
हे कुणाचे अध्यक्ष होते?
लक्ष्मण शेठ घोगरे काही काळ बीजेपीचे अध्यक्ष होते. ते अचानक राष्ट्रवादीत काय गेले? हे तरी काहीतरी प्रश्न विचारा का.
दादा, तुमच्यावर त्यांचा असा आरोप आहे की तुम्ही पहिले बीजेपीचे अध्यक्ष होतात, आता राष्ट्रवादीमध्ये गेलात. तुम्ही बीजेपीवरती का नाराज झालात?
अहो, सगळं भ्रष्टाचार, सगळ्यांना भ्रष्टाचार, माणसांना त्यांनी याच्यात घ्यायचे पक्षात सगळे अख्ख्या भारतभर या ईडीच्या आणि सगळ्यांना गोंधळ करून ठेवला यांनी.
म्हणजे ईडीचा गैरवापर करते असं तुम्हाला म्हणायचं?
आणि ज्यांनी काळांनी जे मत दिलं का मोदी मोदी मोदीला 5 रुपये किलो तांदूळ द्यायचा फुकट.
ज्या वेळेला भाजपमध्ये आले राष्ट्रवादीचे किंवा काँग्रेसचे जी माणसं आली त्यावेळेला ते राष्ट्रवादीवाले आणि काँग्रेसवाले म्हणायला लागले का भाजपमध्ये गेल्यानंतर क्लीन वॉश होते, पण यांच्यामध्ये असताना हे भ्रष्टाचारी का नाही त्यांना आपलं म्हटले?
अजित पवार 70,000 कोटीचा आरोप आता करतात.
मग त्यावेळेला का नाही केलं यांनी?
कोण?
राष्ट्रवादीतले.
अहो, हे राजकारणी.
नाही नाही, त्यावेळेला तुम्ही काय त्यावेळेला तुम्ही उघड का नाही केलं?
हिताचं याड, खुर्चीचं याड.
त्यावेळेला उघड का नाही केलं तुम्ही?
येईल की डॉक्टर अमोल कोल्हे?
डॉक्टर अमोल कोल्हे.
का अमोल कोल्हेच का?
पहिल्यापासून याच्यात पण एकनिष्ठ राहिलेत ते राष्ट्रवादी. हॅलो. आणि आढळराव साहेब शिवसेनेत होते, शिवसेनेतून परत आता अजितराव पवार साहेबांच्या याच्यात गेले.
पण यापूर्वी अमोल कोल्हे सुद्धा शिवसेनेत होते, ते राष्ट्रवादीत आले.
पण ते हे खासदार झाल्यापासून इकडेच राहिलेत आणि ते खासदार शिवसेनेचे होते, पण ते परत इकडं आल्यामुळं लोकांचा थोडा कल त्यांच्याबद्दल हे झालेला आहे.
काय वाटतं?
काय वाटतं तुम्हाला?
नाही, काही फरक पडणार आहे का अमोल कोल्हेला मतदान देऊन? काहीच फरक पडणार नाही. पण शिवाजीराव आढळरावला मतदान दिल्यानंतर नक्कीच फरक पडणार आहे.
मग आता तुम्ही अमोल कोल्हेंना मत देणार की शिवाजीदादा आढळराव पाटलांना मत देणार?
अमोल कोल्हेंना.
का अमोल कोल्हेंनाच का?
शिवाजीदादा आमचे ते गद्दार झालेले आहेत.
काय काय गद्दारी काय केली?
गद्दारी केली. इकडच्या पक्षातून तिकडच्या पक्षात उड्या मारल्या त्यांनी. आम्ही शिवसैनिक असताना आम्ही 10 वर्ष त्यांना मतदान केलं, पण आमचा विचार त्यांनी केला नाही, म्हणून आम्ही त्यांना आता मतदान करणार नाही.
आपलं मत कुणाला?
अमोल कोल्हे.
दादा, आपलं मत?
अमोल कोल्हे.
आपलं मत?
अमोल कोल्हे.
एक ज्येष्ठ बाबा आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेऊ. बाबा, नाव काय?
रानूराम ढोले.
तुमचं वय किती?
79.
79 वय. अनेक खासदार आले, अनेक खासदार तुम्ही पाहिले असतील. 15 वर्ष शिवाजीदादा आढळराव पाटील खासदार होते, 5 वर्ष डॉक्टर अमोल कोल्हे खासदार होते. कुणाची कामगिरी सरस वाटती?
अमोल कोल्हेची.
काय केलं अमोल कोल्हेंनी?
अमोल कोल्हेंनी सगळ्या शेतकऱ्यांचं निवेदन तरी मांडलेले आहे त्यांनी.
मग शिवाजीदादा आढळराव पाटलांनी 15 वर्षात मांडलं?
मांडत नाही.
आपलं मत?
अमोल कोल्हे.
शिवाजीदादा आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे ना.
मग तुमचं मत?
कोल्हे साहेब, अमोल कोल्हे साहेब.
5 वर्ष त्यांनी कामं केली, 19,000 कोटी रुपये आणले. काय वाटतं तुम्हाला?
एक नंबर माणूस, होत करू जवान, एक नंबरचा माणूस. त्यांनी कुठेही जागा इकडं तिकडं हल्लीला नाही, काय नाही, एका मुद्द्यावर ठाम आहे. हा, हे ईडीच्या धास्तीनं सगळे लोक इकडं तिकडं पळाले. यांनी सासवलेलं डबुलं इकडं हे सरकार असल्यामुळे, यांनी ईडीच्या धाकामुळे हे सगळे इकडं पळाले. एक नंबरचा माणूस असेल तर अमोल कोल्हे साहेब.
तर तुमचं मत?
अमोल कोल्हे.
आता आमचं मत बोले आता कोल्ह्यालाच आहे.
तुमचं मत कुणाला असणार?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
अभ्यास माणूस आहे.
अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हेच?
हा संसदपटू आहे, संसदेत बाजू मांडणारा माणूस आहे, त्यामुळे अमोल कोल्हेला आमचं मत राहील.
मग आता शिवाजी दादांकडे जाणार की अमोल कोल्हेंकडे?
अमोल कोल्हे.
का बरं?
अमोल कोल्हे चांगला माणूस आहे.
अमोल कोल्हे
चांगला माणूस आहे.
ह्या आहेत लोकांच्या उत्स्फूर्त भावना. आपण अजून काही लोकांकडे भावना जाणून घेणार आहोत. त्या तुतारीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत आणि राष्ट्रवादीच्याच घड्याळाकडून शिवाजीदादा आढळराव पाटील उभे आहेत.
हे एका माळाचं मणी आहे सगळे, दोन्ही एका माळाचे मणी.
मग तुमचं मत कुणाला?
काय नाही, काय दोन्ही एका माळाचं कोण आहे काय?
काय कोल्हे तर चांगला आवाज उठवतो.
काय नाही, काय नाही, सगळे एका माळाचे. देश खाल्ला यांनी, पुढाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी अख्खा देश चावून खाल्ला यांनीच.
पण लोकशाहीमध्ये आपल्याला मतदान करायचं असतं.
सगळ्यांनीच खाल्ला, एकाचं नाव नाही, हे सगळ्यांनीच खाल्ला, वरिष्ठ अधिकारी आणि पुढारी.
शेतकऱ्यांचा आवाज.
अहो काय नाही, काय नाही, कोण नाही, सगळे एका माळाचं म्हणी आहे, काही नाही. कोणता पक्ष उद्या हे असंच चालायचं.
कोल्हे निष्ठावान आहे.
काय नाही, काय कोल्हे नाही आणि कोणच नाही सगळे.
तुम्ही एवढा राग काय कोल्हेंचा?
मग आहे ना, आहेच आहे, सगळे एका माळाचं म्हणी आहे, बाकी काय नाही.
आता ही जनता तर पाहत आहे.
अहो, जनता आहे ना, जनता काय चन्न फेकलं का पळत त्यात, चन्न फेकलं का पळत त्यात, बाकी काय.
दादांचं मत आहे की सगळे एका माळ्याचे म्हणी आहे.
पण तुम्हाला वाटतंय डॉक्टर अमोल कोल्हे त्यांचं मत बरोबर आहे का?
बरोबर आहे त्यांचं मत.
पण तरी सुद्धा तुमचं मत डॉक्टर अमोल कोल्हेंनाच?
लोकशाही मतदान पद्धतीनं मतदान करायच पाहिजे. हां.
काय काय अपेक्षा होती?
काय नाही अपेक्षा, कोणी येऊ द्या, का हे व्हायचं नाही, हे असंच चालायचं. वरिष्ठ अधिकारी आणि पुढारी देश चावून खाल्ला त्यांनी.
शरद पवारांबद्दल
काय नाही, सगळेच एक मी तर एक कोणीच नाही करीत, एकही नाही, कोणीच नाही.
सगळ्यांच्या बाहेर
काय काय विषय काय?
ते आता बोलतील ना. कोल्हे की आढळराव, निवडणूक तर जवळ आलेली आहे, राजकीय चिखलफेक व्हायला सुरू झाली, तुम्ही कसं पाहता?
नाही, राजकीय चिखल भाऊ द्या, हे नेत्यांनी जे पक्ष बदलले ते त्यांच्यासाठी बदललेले आहेत, जनतेसाठी काही बदलले नाही. आणि जर समर्थन करायचं म्हणशाल तर आम्ही शेतकरी शेतकरी म्हटल्यावर कोल्ह्यांनी संसदेत शेतीवर प्रश्न विचारले, पण आता आढळरावांना मत द्यायचे, ते आता राष्ट्रवादीत आलेले आहेत आमच्या पहिल्या पक्षात, मग त्यांना समर्थन द्यायचं म्हणजे मोदींना समर्थन दिलं आणि कांदा निर्यातीला आमचा सपोर्ट आहे असं वाटतं, त्यामुळे आम्ही अमोल कोल्हेंनाच मतदान करणार यावेळेस.